हा बोर्ड, या बोर्डामध्ये लावताना तिथं amol kolheंचा फोटो लावलाय, ते या भागाचे खासदार म्हणून लावले. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज.
लोकसभा निवडणुकीदरम्यान अजित पवार आणि खासदार amol kolhe यांच्यातल्या आरोप प्रत्यारोपाने चांगलंच राजकारण रंगलं होतं. शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार असं खुलं आव्हानच अजित पवारांनी amol kolheंना दिलं होतं. मात्र अजित पवारांचे उमेदवार असलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीनंतर काही आमदार उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गेले तर काही जण शरद पवारांच्या सोबत थांबले. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकसभा निवडणुकीत म्हणावा तसा करिश्मा दाखवू शकलेला नाही आणि त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधूनमधून एखादा आमदार खासदार या ना त्या नेत्याची भेट घेतल्याची चर्चा सुरू असते. अशातच चक्क अजित पवारांच्या एका कार्यक्रमातील बॅनरवर खासदार amol kolheंचा फोटो लागल्यानं एकच चर्चा सुरू झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार आज खेड विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले होते. यावेळी एका कार्यक्रमादरम्यान बॅनरवर अजित पवार, आढळराव पाटील आणि डॉक्टर amol kolhe यांचा फोटो दिसून आला आणि चर्चेला एकच उधाण आलं. माध्यमांवर बातम्या झळकल्या आणि त्यावरच आता अजित पवारांनी काय स्पष्टीकरण दिलंय पहा.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
मला तर अजून एक माहिती मिळाली, पेपर टीव्हीलाही चाललंय. आता बघा हा बोर्ड, या बोर्डामध्ये लावताना तिथं amol kolheंचा फोटो लावलाय, ते या भागाचे खासदार म्हणून लावले. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो. अरे ते खासदार म्हणून निवडून आले म्हणून तिथं लावलाय. मी कुठं म्हणतो ती माझ्या पक्षात आलाय, ती त्याच पक्षात आहे. पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का? आज सार्वजनिक कामाचे उद्घाटन होती, तुम्ही सगळे बोर्ड बघितले अरुण, त्या बोर्डवर सगळ्यांचे नाव आहेत. अजित पवारचं आहे, त्या खात्याच्या मंत्र्याचं आहे, या आमदाराचं आहे, तिथं शिवाजीराव आढळराव पाटील त्या ह्याचे प्रमुख आहेत म्हाडाचे, ते त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे आणि ते खासदार आहेत, त्यांची नावं टाकावी लागतात. मग ते का बोर्डला दाखवत नाही? अरे इथं कोल्हे साहेब आले नसताना त्यांचं नाव टाकलं होतं. काय म्हणजे ठीक आहे ना बाबा, तुम्हाला मुभा आहे, तुम्हाला काय दाखवावं तो तुमचा अधिकार आहे, पण काही मागचा पुढचा विचार करायचा नाही. ब्रेकिंग न्यूज, कशाची ब्रेकिंग न्यूज?
हा माझ्या एकट्या पक्षाचा कार्यक्रम असला तर गोष्ट वेगळी, परंतु आज हे सगळे कार्यक्रम हे सार्वजनिक नवीन पुलाचं उद्घाटन, वाडा राजगुरू हुतात्मा राजगुरू वाडा स्मारकाचं भूमिपूजन, प्राथमिक आरोग्य केंद्र हे समाजाचं आहे, त्याच्यामध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारत ही आपल्या सरकारची आहे, त्याच्यामुळे.
अजित पवारांच्या मेळाव्यातील बॅनरवर sharad pawar गटाचे खासदार डॉक्टर amol kolhe यांचा फोटो झळकला. त्यामुळे अर्थातच आश्चर्य व्यक्त केलं गेलं आणि जोरदार चर्चाही होऊ लागल्या. पण या चर्चा होत असताना अजित पवारांना यावर स्पष्टीकरणही द्यावं लागलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.